नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रेकॉर्डवरील गुन्हेगाराला जेरबंद करत गावठी पिस्तूल केले जप्त, शिवाजीनगर पोलिसांची कारवाई. पुणे शहरातील फर्ग्युसन रोडवरील संत तुकाराम पादुका चौकाजवळील गल्लीत संशयास्पदरित्या थांबलेल्या रेकॉर्डवरील गुंडाला शिवाजीनगर पोलिसांनी मुसक्या आवळून त्याच्याकडून गावठी पिस्टल जप्त केले आहे. अभिषेक राजू टेंकल, वय 23 वर्षे, राहणार विष्णुकृपानगर, शिवाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ, शिवाजीनगर, पुणे असे जेरबंद करण्यात आलेल्या गुंडाचे नाव आहे. पोलिसांना मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की ज्ञानेश्वर पादुका चौकाजवळील दीनदयाळ हॉस्पिटलजवळील गल्लीत रेकॉर्डवरील गुंड थांबला असून त्यांच्याकडे गावठी पिस्टल आहे. या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांचे पथक फर्ग्युसन रोडवर गेले. दीनदयाळ हॉस्पिटलच्या गल्लीत त्यांना संशयास्पद थांबलेला अभिषेक दिसला. पोलिसांना पाहताच तो पळ काढू लागल्याने पोलिसांनी त्याला पाठलाग करून पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला 36,000 रुपयांचे एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस आढळून आले. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे धनंजय पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस हवालदार दीपक चव्हाण, प्रमोद मोहिते, महावीर वलटे, पोलीस अंमलदार सचिन जाधव, दीपक रोमाडे, इसाक पठाण, कृष्णा सांगवे, सुदाम तायडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.